नमस्कार मंडळी, आज आपण कोणतीही पूर्वतयारी न करता खमंग, खुसखुशीत आणि कुरकुरीत उपवासाचे थालीपीठ कसे बनवायचे ते पाहतोय. तर त्यासाठी इथं मी दोन मीडियम साईजचे बटाटे खिसून स्वच्छ पाण्याने दोन तीन वेळा धुवून घेतले होते. ते बटाटे या बाऊलमध्ये काढून घेतले. आता याच बाऊलमध्ये इथं मी दोन कप राजगिरा पीठ वापरलेला आहे. दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातल्या. अर्धा टीस्पून लाल मिरची पावडर घातली आहे रंगासाठी. चवीपुरतं मीठ घालायचं. तुम्ही खात असाल तर पाव टीस्पून जिरं आणि पाव टीस्पून खिसलेलं आलं घालायचं. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इथं दोन चमचे दहीसुद्धा ॲड करू शकताय. आता याच मिश्रणापासून तुम्हाला हवी असतील तर तुम्ही याची भजीसुद्धा बनवू शकताय. खूप छान लागतात आणि कुरकुरीतसुद्धा होतात. आता याला आपण थोडं थोडं पाणी घ्यायचं आणि पाणी घेऊन अगदी छान असं याचं सरसरीत बॅटर बनवून घ्यायचं आहे. तर हे बघा, थोडं थोडं पाणी घालून मी असं याचं सरसरीत असं बॅटर बनवून घेतलेलं आहे. आता हे मुरत न ठेवता आपण लगेचच याचे थालीपीठ बनवणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर मी एक तवा ठेवलेला आहे, त्याच्यावर चमच्याभर तेल घातलं. तेल चांगलं ब्रशने पसरवून घेतलं. आता जेवढे थालीपीठ मोठे छोटे हवेत तेवढं बॅटर घालायचं. मी इथं छोटे छोटे थालीपीठ लावणार आहे. तर बॅटर हाताने थोडंसं पाणी घेऊन पसरवून घ्यायचं. थालीपीठ पसरवून झाल्यानंतर यामध्ये छोटे छोटे होल करून घ्यायचं, म्हणजे याच्यामध्ये तेल सोडलं की थालीपीठ अगदी खमंग भाजले जातात. आता याच्यावर झाकण ठेवायचं आणि दोन मिनटं मंद गॅसवर हे थालीपीठ चांगलं शिजून द्यायचं. दोन ते तीन मिनिटांनी पुन्हा झाकण काढून या होलमध्ये थोडं थोडं तेल घालायचं. पुन्हा दोन मिनटं हे मंद गॅसवर चांगलं खरपूस भाजून घ्यायचं. थालीपीठ एका बाजूने चांगलं खरपूस भाजून झालं की मग याला आपण उलटवून घेऊयात. वाव, मस्तच खूप सुंदर असा रंग आलेला आहे. त्याचबरोबर हे अगदी खमंग आणि कुरकुरीत लागतं. दुसऱ्या बाजूने सुद्धा चमचा प्रेस करत करत चांगलं खमंग असं थालीपीठ भाजून घ्यायचं आहे. तर पाहू शकताय, मस्त खमंग असं आपलं हे थालीपीठ तयार झालेलं आहे. कोणतीही पूर्वतयारी न करता अतिशय खमंग आणि रुचकर ही थालीपीठं होतात. याला असं जाळीवर काढून ठेवायचं, म्हणजे याला पाणी सुटलं जात नाही. बाकी राहिलेली थालीपीठंसुद्धा आपण याचप्रमाणे बनवून घेणार आहे आणि मी घेतलेल्या या प्रमाणामध्ये छोटी छोटी चार थालीपीठं तयार होतात. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर ट्राय करून बघा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्थ राहा. धन्यवाद.